तर गुड मॉर्निंग बघा. काल पण मी ब्लॉग काय घेतला नाही का तर शूटिंग होती दिवसभर. शूटिंग ती झाली आणि संध्याकाळी आम्ही 11 वाजता बारामतीत आलो बघा, घरी इथं पोचलो. मग आले की मी झोपली तशीच. सकाळ उठली 7ला, 7 वाजता उठली, कृष्णाचं आवरलं, कृष्णाला दिला गरा करून दिला बघा, शिरा दिला करून. तर कृष्णाला पण लावल्या शाळेत, शंभू पण गेले शाळेत. आणि माझा स्वयंपाक पण सगळा झालेला आहे बघा, आत्ताच झाला आहे. भाकर एक भाजती, म्हणजे एक भाकर राहिली. कपडे निर्म्यात घातले, पिहूला आंघोळ घातली आणि वरनं खालनं सगळं झाडून घेतलं लिंबापर्यंत. तरी लिंबाचा पाला लय पडतोय बघा. आणि आता पिहू गेली प्रियंका ताईंकड, का तर आत्या पण तिकडंच आहेत. आत्या आल्या होत्या काल इथं, तर काल मी नव्हती म्हणून पारस आरस काढायला आल्या असत्या आणि परत संध्याकाळी गेल्या आत्या. तर आता आत्या म्हणल्या होत्या पिहूला दिला म्हणून पिहूला दिले आता तिकडं. तर पिहू खेळती मस्तपैकी. तर आता मी कपडे घातलेत निर्म्यात, कपडे धुवून घेते. तर काम पण आवडते पटापटा घरातली सगळी. तर बघ मला ही पायऱ्या इथे सगळ्या धुवून घ्यायच्यात आता. आणि गुलाबाला फुलं आलेत बघा माझे पिवळे पिवळे, 3 आल्यात पिवळं गुलाब आहे. आणि बघा 4 कळ्या होत्या, फुलं कुणी नेली का तुटली काय माहीत नाही. तर इथे एक कळी आहे बघा. आणि आता मस्तपैकी असं मी झाडून घेतले सकाळ सकाळ. तरी बघा वरनं पाला पडतोच आहे आणखीन. तर आता तेवढं धुणं आहे मला, तेवढं धुणं धुवून टाकायचं. तेवढं धुणं झाल्यानंतर मी जेवण करणार आहे. आता 12:20 झाले बघा. आणि कृष्णाला आणायला ऋषी गेलाय, कृष्ण पण येईन बघा. माझे कपडे पण धुवून झाले आणि वाळायला मी टाकली. आणि ही पायऱ्या इथे धुवून पण घेतल्या, म्हणजे खराट्याने असे घासले कसा कसा, पाणी ओतलं, काढलं धुवून सगळं बघा. बाहेर पण रस्त्याला पण पाणी मारले आणि तिकडं कपडे टाकले तारावरती. जेवण पण झाले माझं आताच आणि भांड्याची जाळी पण घासून झाली. सगळा मी घरातला पसारा आवरलाय बघा. खालची फरशी चांगली त्याच्यामुळे मी नाही पुसणार, ह्याला उद्या पुसणार. आता वरची फरशी पुसायची, वरची पुसून घेते. किचनवरचा पण राडा आवरून झालाय बघा सगळा, आताच पुसून घेतलाय कट्टा. भांडे जाळी घासली आणि आता वरती चालले. पिहूला एकदा फोन लावते, पिहू काय करते काय नाही बघते. तर बघा वरती आले आणि वरची लयच घाण झाली, त्याच्यामुळे पुसून घ्यायचे पलीकड. आणि पलीकडे बसलेत त्यांनी एडिटिंग करत बसलेत बघा. का तर शूटिंग केलेला व्हॅलेंटाईन डेचा, का तर उद्या 8 वाजता व्हिडिओ त्याचा पण येणारच आहे. त्याच्यामुळे आज दिवसभर त्यांनी काम करत बसणार आहे आणि मी पण काम करणार आहे घरातलं. का तर फरशी ती सगळी घाण झाली ती पुसून घेणार आहे. आणि पिऊला पण फोन लावते बघा कसलं घाण केलेलं लेकरांनी, उमटून उमटून पाय. त्यांनी पलीकडे बसलेत आणि मॉपमध्ये मी पाणी घेतले पुसायला. तर आता मी पुसून घेते. तर माझी झाली बघा फरशी पुसून एकदम, तिकडली पण पुसले आणि इकडली पण पुसले आणि गॅलरी पण घेतली थोडीशी पुसून. तर आणखीन कृष्ण काही आलेला नाही, कृष्ण पण येईल. मी आता थोडे वेळ लोळते, मग उठते, मग फ्रेश होते, अवतार येते नीट करते. केस येते धुतलेत बघा, परत विचारते नीट नाटकी ठेवून.
आणि रील्स पण बनवते मी एखादी माझ्या इंस्टाला टाकायला. इथं कृष्णा आलाय शाळेत आताच. कृष्णा आप्पा बघा इथं पायाच कसलं झालंय आप्पांच्या. आप्पा हळद आणि तेल लावतात. खोबरेचं तेल आहे का?
हो.
कोडे तेल कालवणाचं.
तिथलं कापूस आपण.
ते बेसिंगवर आहे. होय, तसं फेकायचं नाही, नीट ठेवायचं. उद्या ठेवतोय वय.
असा फेकून वर.
फेकून वर नाही, आवर चल.
मम्मी.
शाळेतला कपडे काढ.
हे असं फेकून हिथंच पडला.
इथं आलेली आहे पिहू. पिहू झोपीत उठली आहे का नाही? पिवड्या झोपली होती ना बाबू तू? वो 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 आपण कपडे चेंज करू, तुला चाला येईल नाही तर पायऱ्यांवर पडचेन. कशी नाचती.
जाणून घेना माझे असल रूप, प्रियतमा प्रियतमा ये मोया प्रेमा श्रीदेवी तू जयप्रदा तू.
कशी बघती पिवड्या. वा.
अरे वा वा. एवढ्या.
हो.